Nitesh Rane यांनी जरा संवाद बोलावं. अ, काय नेमका याचा अ, संदर्भ?
नाही, मी तो विषय धाराशिवचा होता की आपण महायुतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये वातावरण तसं चांगलंच आहे आणि ते चांगलंच राहिलं पाहिजे, त्याच्या पलीकडे काही नाही.
अ, मनसे आणि अ, उद्धव ठाकरेची शिवसेना एकत्र येण्याच्या संदर्भातल्या ज्या चर्चा आहेत, काय नेमका परिणाम वाटतो तुम्हाला?
त्यांनी एकत्र यावं किंवा न यावं हा त्यांचा विषय आहे ना. त्यांनी बॅटबॉल खेळावा की टेबल टेनिस खेळावं हा त्यांचा विषय आहे. आम्ही कसं काय बोलणार त्याच्यामध्ये? त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांनी त्यांचं बघावं. पण काही जरी झालं तरी महायुती मोठ्या फरकाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका जिंकणार, तयारी तशी चालू आहे आणि जनमानसामध्ये तशी इमेज आमच्या सरकारची तशी झालेली आहे. म्हणून ज्यांना भीती वाटत असेल आणि त्या भीतीपोटी एकत्र येत असतील त्याला आम्ही काय करणार?
मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न अजून प्रलंबित आहे, बऱ्याच ठिकाणी अपघात होत आहेत. अ, कशा पद्धतीने?
एका आता स्पॉटवर मी चाललेलो आहे आणि जिथे जिथे गरज आहे तिथे आम्ही आमचे खासदार राणेसाहेब त्यांच्याशी चर्चा करतोय, खासदार साहेब गडकरी साहेबांशी चर्चा करतायत. लवकरात लवकर ह्याच्यातला तोडगा काढण्यासाठी आम्ही सगळेच कामाला लागलेलो आहोत. पक्ष म्हणून तर आम्ही करतोच आहोत, पण सरकार म्हणून पण जिथे जिथे काही कमी पडत असेल ते सरकारला सांगायचंही आपलं काम आहे, तेही आम्ही करतोय आणि खासदार साहेब त्याच्यावरती खास लक्ष देऊ नये.
बरेच दिवसानंतर आपण चिपळूणमध्ये आलात, नवीन कार्यकर्त्यांची भेट झालेली आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, बरेच दिवसानंतर मी चिपळूणमध्ये नाही आलो, बरेच दिवसानंतर तुम्ही मला भेटलात चिपळूणमध्ये. मी चिपळूणमध्ये येत असतो, कुठल्या तरी कार्यक्रमाला, लग्न, मागच्या वेळेस लग्न होतं त्याला आलो होतो, म्हणून तुमची भेट झाली नाही, पण मी चिपळूणात येत असतो. आणि चिपळूणचं आणि माझं नातं असं आहे की मी कधी जरी आलो तरी चिपळूणमध्ये येतोच, बाकी कुठे न जरी नाही आलो तरी.
अ, एकीकडे गोवंश हत्येच्या संदर्भात सरकार गांभीर्याने विचार करत आहे आणि असं असताना अ, हे जे गोवंश किंवा गोमांस सापडण्याचे प्रकार जे दिवसेंदिवस वाढत आहेत, काल दापोलीमध्ये देखील एकोणतीस जनावरांना हस्तगत करण्यात आलेलं
साहेब,
हम्म.
आहे. शिवसेनेचे तिथे मंत्री आहेत, आमदार आहेत, असं असताना अ,
नाही नाही, विषय बघा, लक्षात घ्या, शिवसेनेचे मंत्री आमदार असा विषय नसतो. हे क्रिमिनल आहे, हे जे कोण तस्करी करतात हे क्रिमिनल आहे. हा विषय मी सभागृहात पण उचलला होता. सभागृहामध्ये जर तुम्हाला आठवत असेल, दोनच अधिवेशनं झाली, एक नागपूरचं झालं पाच दिवसाचं, त्याच्यानंतर बजेटचं झालं. त्या बजेटच्या अधिवेशनामध्ये मी काय बोललो होतो आणि त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय बोलले होते की ह्याच्यावर आता मोका लागणार, जे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्या क्राईममध्ये भेटणार त्यांना मोका लागू शकतो. मी मागे रश्मी शुक्लाजींना पण भेटलो, त्यांनाही मी तेच सांगितलं की आता हे वाढणार कारण का सण येतोय.
जिथे पकडून द्यावं लागणार तिथे पकडून द्यावंच लागणार. आता ही ही काय इकॉनॉमी काय आजची नाही आहे, ह्यांना आपल्याला नष्ट करायचं आहे. तर नष्ट करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचं रॅकेट फोडावं लागेल. लक्षात घ्या, ही गुरं किंवा या गायी ज्या काय नेतात ना, हे पश्चिम महाराष्ट्रात नेतात, कराडला, साताऱ्याला, तिथे कत्तलखाने आहेत. तिकडच्या मी एस पीला पत्र लिहिलं आहे की तुम्ही तिकडचे बंद करा, म्हणजे इकडची तस्करी बंद होईल.